प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 शेळ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर पंचनामा करण्यासाठी अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आहे. संगमनेर तालुक्यातील कसारे शिवारामध्ये दिवसेंदिवस बिबट्याचा हैदोस वाढत चाललाय. येथील शेतकरी भाऊसाहेब म्हातारबा जोंधळे यांच्या घरासमोर बुधवारी 29 मेला कंपाऊंडच्या आतमध्ये बांधलेल्या 2 शेळ्यांवर मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला. यामध्ये या दोनही शेळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुसऱ्या दिवशी घटनेचा पंचनामा करण्यासाठी वन विभागाचे अधिकारी सोनवणे आणि लोहारी केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी विश्वास नवले हे आले होते. मात्र पंचनामा न करता शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं त्यांनी दिली. तुम्ही खोटं सांगून जर पंचनामा करण्यास भाग पाडलं तर तुम्हाला 6 महिन्यांची शिक्षा आणि अटक देखील होऊ शकते, असं फरमान या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना काढलं. तर पशुवैद्यकीय अधिकारी नवले यांनी चक्क शेतकऱ्याला शेळ्या पंचनाम्यासाठी लोहाऱ्यातील पशुवैद्यकीय कार्यालयामध्ये घेऊन याव्यात असा सल्ला दिला. यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांना त्याच्या दोनही शेळ्या शेतामध्ये एक खड्डा घेऊन पुरून टाकल्यात. या सर्व प्रकारामुळे सदर शेतकरी हतबल झालाय. आता न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न त्याच्यासमोर पडलाय.
आम्ही हॉटेलजवळ उभे होतो. लोणीहून एक नवरा बायकोचं जोडपं येत होतं आमचं कमलेश्वर कवठ्याचं. त्यांनी आम्हाला कळवलं. कळवल्यावर आम्ही आमच्या भावाचा फोन आला. फोन आल्यावर आम्ही पळत आलो मोठी गाडी घेऊन. तिथं असा लाईट बुंगावला तर आम्हाला 150-200 फुटाच्या आत तो वाघ नजर पडला विहिरीवर. तो बघितला आम्ही, तो बिबट्या बघितला आम्ही. बघितलं पण आमची हिंमत नाही झाली मोर जावं आणि त्याला काही काही गोफणी का दगड काही करावं, तर आमची काही हिंमत नाही झाली. आणि मग तो पाहिलो आम्ही थांबलो. थांबलो 10 मिनिटांना. 10 मिनिटांना तो परत आला. तर मग आम्ही जिकडं तिकडं झालो थोडं. जिकडं तिकडं झालो, त्यांनी उडी टाकली. मग तो परत त्या आमच्या भावांना पाहिल्यावर पळल्यावर मग परत आलो. पण मग परत काय आमच्या नजर पडला नाही.
मी कसारे गावात येत होतो त्यावेळेस शिवनेरी हॉटेल नजीक संध्याकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास मला बिबट्या दिसला. मी त्वरित शिवनेरी हॉटेलचे मालक रवी जोंधळे यांना सांगितले. त्यांनी वस्तीला शेजारी कळवले.
परवा दिवशी रात्री वाघ आला.
बिबट्या आला आणि त्याने आमच्या 2 शेळ्या खाल्ल्या. तर त्याच्यानंतर मग आम्ही घरातल्या माणसांनी पाहिलं, आम्ही खूप घाबरलो आणि घरात पळून गेलो. तर त्याच्यानंतर आम्ही मग फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन लावला आणि डॉक्टर साहेबांना फोन लावला. ते आले 11:30 ते 12च्या रेंजमध्ये आले. परंतु तो फॉरेस्ट अधिकारी आहे तर तो म्हणत तुमच्या या शेळ्या वाघांनी खाल्लेल्याच नाही आहे बुवा. तर मी म्हणलं साहेब एवढं मोठं 6.5 फुटाचं गेट आहे, तर ह्या गेटमधून दुसरा कोणताही प्राणी येऊ शकत नाही. मग इथं वाघाशिवाय इथं हल्ला झालाच नाही, बिबट्याशिवाय हल्ला झालाच नाही इथं. तर आम्ही पाहिलाय बी. आणि ते तुमचं एवढं बोलणं झालं तर तुम्ही काय बोलले मला का जर समजा तुम्ही म्हणत्यात का आमच्या शेळ्या वाघानेच खाल्ल्या, बिबट्याने खाल्ल्या, आणि आम्ही जरी पंचनामा केला तर आमच्यावरचे साहेब आहे त्यांनी जर पाहिलंच तर ही केस उलटी फिरन, तुम्हाला अटक होईल, तुम्हाला 6 महिने जामीन भेटणार नाही. काय म्हणलं साहेब पण या गेटवरून दुसरा प्राणी येऊ शकत नाही मधी, आणि आम्ही वाघ पाहिलाय बी, बिबट्या पाहिलाय बी, पण आम्ही घरात पळून गेलो आणि तुम्ही म्हणते का बिबट्यानं खाल्ला नाही, असं कसं साहेब? तर त्याच्यानंतर मी माझ्या पुतण्याला फोन लावला, संजय दत्तू जोंधळे यांना. तर त्यांनी मग चौकशी केली, तर त्यांनी असं सांगितलं, मला फोन केला, ते म्हण का त्या अधिकाऱ्यांना म्हणा का साहेब तुम्ही पंचनामा करा आणि कोण डॉक्टर आहे ना आम्ही त्याला बोलून आम्ही तो PM करून घेऊ, तुम्ही तुमचं काम करा. तर त्यावेळेला तो फॉरेस्ट अधिकारी मला बोलला का ज्या वेळेला तुमचा डॉक्टर येईल आणि त्यावेळेसच मी पंचनामा करेल, तसा मी पंचनामा करणार नाही. तर मग मी म्हणलं त्यांना का साहेब मग तुम्ही कोण डॉक्टर आहे त्यांना फोन लावा. तो म्हण त्याचा आणि आमचा काही संबंध नाही म्हण, कोण डॉक्टर आहे काय आम्हाला कुठलं असं काही माहीत नाही. बरं, मी पुन्हा माझ्या पुतण्याला फोन लावला साहेब. तर मग पुतण्यानं 15 ते 20 मिनिटामध्ये त्या डॉक्टरांचा कोणापासून तरी नंबर घेतला आणि त्या डॉक्टरला फोन लावला. फोन लावला तर माझी सून तो फोन घेऊन इथपर्यंत आली. सून फोन घेऊन इथपर्यंत आली. तिनं सांगितलं का रहीमपूरचे कोण डॉक्टर आहे त्यांचा फोन आहे, हा फोन तुम्ही त्या अधिकाऱ्याकडे द्या. तर मी अधिकाऱ्याकडे फोन घेऊन पळत चाललो, तर त्यावेळेस अधिकारी मला बोलला का डॉक्टरचं माझं बोलणं झालं, तुम्ही आता माझ्याकडे काही फोन देऊ नका. आणि माझा एक अंदाज असा आहे का सोनवणे डॉक्टर, सोनवणे अधिकारी आणि डॉक्टर रहीमपूरचे यांच्यात काहीतरी संभाषण झालं. तर फॉरेस्ट अधिकारी इथं 2 तास थांबले.
2 तास थांबले. ते थांबले म्हणजे माझ्या पुतण्याच्या शब्दावर थांबले. आणि मग आम्ही सांगितलं का डॉक्टर येऊ राहिले, मग ते थांबले. त्याच्यानंतर ज्या वेळेला रहीमपूरचे डॉक्टर आले, ते आल्यानंतर ते एवढं बोलले का मी साहेबांचा फोन आला तर मी संगमनेरला मीटिंगमध्ये होतो म्हणा, आणि मी संगमनेरवरून असंच आलो, तर मला म्हण तुमच्या शेळ्या वाघाने खाल्लेल्या नाही. मी म्हणलं साहेब या गेटवरून दुसरा प्राणी येऊ शकत नाही बिबट्या सोडून. ते म्हण हे आम्हाला माहीत नाही, डॉक्टरचं बोलणं हे. आणि त्यांनी सांगितलं लांडग्यातनं पण खाईल नाही. बर, मी म्हणलं तुम्ही म्हणा, पण साहेब इथं ये तर आमच्या पद्धतीनं बिबट्यानंच खाल्ल्या. ते म्हण नाही, म्हणे आम्हाला खोटं, वरून तो डॉक्टर म्हणतो आम्हाला खोटं बोलून काय करायचं, तुमच्या खरंच जर वाघानं जर खायला असत्या तर बिबट्यानं जर खायला असत्या तर आम्ही तुमचा सरळ सरळ PM केलं असतं, ह्या साहेबांनी सुद्धा पंचनामा केला असता, ह्या शाळा तुमच्या बिबट्यानं खायला नाही आहे. मी म्हणलं मग कशानं खाल्या? तरी ते बोलते तर आम्हाला काही सांगता येणार नाही कशानं खाल्या, हे तुम्ही शोधा, तुम्ही बघा, आमचं काम आम्ही केलं.
परिसरामध्ये अनेक नागरिकांनी बिबट्याला बघितलं असल्याचं सांगितलंय. मात्र वन विभागाचे अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी हे मान्य करण्यासाठी तयार नाहीत. त्यामुळे या शेतकऱ्यावरती पेच प्रसंग ओढावलाय. वन विभाग आणि पशुवैद्यकीय विभागाचे निष्क्रिय अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं अशी मागणी कवठे कमळेश्वर ग्रामपंचायतीचे उपसरपंच नवनाथ जोंधळे यांनी केली आहे.
मला खालतून आमच्या भाऊसाहेब म्हातारबा जोंधळे यांचा फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं का आपल्या शेळ्या बिबट्याने खाल्ल्या. तर मी संबंधित अधिकारी आहे विश्वास नवले डॉक्टर, त्यांना फोन केला. तर डॉक्टरनी सांगितलं की त्या शेळ्या ज्या खाल्लेल्या आहेत त्या माझ्याकडे घेऊन या म्हणे पंचनाम्याला, मग मी पंचनामा करतो. आणि फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन करायला लावला, सांगितलं मला. मी फॉरेस्ट अधिकारी सोनवणे म्हणून त्यांना फोन केला. तर सोनवणेने सांगितलं बिबट्या असं एका जागेवर खात नाही. मला एक असं विशेष वाटतं आहे अधिकाऱ्यांचं का हे पगार आपल्या जनतेचा घेतात आणि काम कसलं करतात, हा निष्काळजीपणा यांच्या अंगी दिसून आला. तरी माझी प्रशासनाला विनंती राहील की हे जे निष्काळजी लोक आहे यांना आपण यांच्यावरती कारवाई करावी. कारण आता ज्या वाघाने ज्या बिबट्याने शेळ्या खाल्ल्या, ह्या शेळ्या जर आपल्याला परत तिथं घेऊन जायच्या आहे दवाखान्यात त्याचा पंचनामा करायला, तर मग हे डॉक्टर कशासाठी आहे? तर मी रात्री आमच्या भाऊसाहेब जोंधळ्यांचा फोन आल्यानंतर मी परत आदरणीय BDO साहेबांसंग बोललो. तर BDO साहेबांनी डॉक्टरांना सांगितलं पंचनामा करायला, डॉक्टर येणार आहे पंचनामा करण्यासाठी. परंतु वन विभागाचा जे अधिकारी आहे यांना खूप म्हणजे अशी गुरमई आहे आणि हे कोणतंही काम वेळेत करत नाही. आमच्या कवठे कमळेश्वरमध्ये बिबट्याचं वास्तव्य आहेच किंवा कारण आतापर्यंत भरपूर असे केसेस झालेले आहे. मेंढवरला पण एका लेडीजला बिबट्याने खाल्लं होतं. परत अजून असे भरपूर किस्से इथं कसाऱ्या गावाच्या कवठे कमलेश्वरच्या शेजारी कसारा गाव आहे, तिथं पण एका शेतकऱ्याच्या 5-6 शेळ्या खाल्या. त्यावेळेस पण या अधिकारी त्यांच्याकडे मागणी करत होते पैशाची. तर ह्या असे जे अधिकारी आहे यांच्यावरती कडक कारवाई व्हावं, यांना निलंबित करावं असं मला वाटतं. कारण हे शेतकरी जे आहे यांना ह्या अधिकाऱ्यांचा खूपच त्रास झाला. त्या अधिकाऱ्यांनी येऊन सांगितलं, जर हे तुमचं जर नसलं खरं तर तुम्हाला 6 महिने जेल होईल आणि तुम्हाला जामीनसुद्धा होणार नाही. म्हणजे या अधिकाऱ्याची सांगण्याची भाषा ही एकदम निकृष्ट दर्जाची असं मला वाटतं. आणि ह्या अधिकाऱ्यांवरती सरकारने यांच्यावरती कडक कारवाई करावी असं मला वाटतं. जे आमचे शेतकरी आहे यांना त्वरित यांच्या शेळ्यांचा पंचनामा करून आणि त्यांना मदत भेटावी.
या घटनेत शेळ्यांचा पंचनामा करण्याचं सोडून उलट शेतकऱ्याला कायद्याचा धाक दाखवत कर्तव्यात कसूर केला असल्याचा आरोप दामू म्हातारबा जोंधळे, उपसरपंच नवनाथ जोंधळे आणि प्रकाश धात्रक यांसह येथील काही नागरिकांनी केला. नुकसानग्रस्त शेतकऱ्याचा प्रशासनानं तात्काळ पंचनामा करावा, मदत द्यावी आणि या परिसरामध्ये पिंजरा लावावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.